नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. आजच आम्ही सकाळी आपलं जे विविध पक्षांचं शिष्टमंडळ, विरोधी पक्षांच्या खासदारांचं गट परदेशामध्ये गेलेले आहे, वेगवेगळ्या देशांना ते भेटी देत आहे आणि त्याच्या विरोधामध्ये हेच विरोधी पक्ष त्यांचेच खासदार गेलेले आहेत बाकीच्यांबरोबर, त्यांच्या नावानं बोंब मारतात, ह्याच्यावरती Video केला. आता ह्याच संदर्भातला दुसरं घाणेरडं वक्तव्य समोर आलेलं आहे. Congress चे ते अतिशय गच्चाळ तोंड करून बसतात ना मीडियाच्या समोर, म्हणजे त्यांना एवढे कळलं Congress वाल्यांना की निदान हे असं फालतू घाणेरडं तोंड करणं, एरंडेल पिल्यासारखं तोंड केलेल्या माणसाला प्रवक्ता म्हणून तरी बसू नये. त्याची बुद्धिमत्ता काय आणि त्याची पात्रता काय नंतरची गोष्ट आहे. आणि आता तर ह्या प्रसंगानं बघा त्यांचा चेहरा कसा एरंडेल पिल्यासारखा झालेला आहे. ते Udit Raj आणि दुसरे Jairam Ramesh, या दोघांची फक्त मी तुम्हाला वक्तव्य समोर ठेवतो, तुम्ही ती पहिले बघा, म्हणजे आम्हाला काय सांगायचं ते तुमच्या लक्षात येईल.
जो डेलीगेशन भेजे हैं दूसरे देशों में पाक के पोल खोलने के लिए, वही काम करें कि विदेश की धरती से Congress का इतिहास मिटाने का काम करेंगे। श्रीमान शशि थरूर कहते हैं कि मोदी जी के पहले कोई लाइन ऑफ कंट्रोल या इंटरनेशनल बॉर्डर पाकिस्तान का पार ही नहीं किया। इतना बड़ा झूठ और इतना बड़ा षड्यंत्र Congress के इतिहास मिटाने का जवाब तो देना ही पड़ेगा। उनको अपना काम करना चाहिए कि वहां जाकर के Congress की बुराई कर रहे हैं।
गुलमर्ग में एक आतंकवादी हमला हुआ था, उसमें उनकी भूमिका थी। यानी कि ये जो पहलगाम के आतंकवादी हैं, उन्होंने चार आतंकी हमले कराए हैं अट्ठारह महीने में। आज वह यहाँ वहाँ घूम रहे हैं, हमारे सांसद भी यहाँ वहाँ घूम रहे हैं और आतंकवादी भी यहाँ वहाँ घूम रहे हैं।
तुम्ही बघितलं, एक घाणेरडा तोंड असलेला हा माणूस Udit Raj, तो असं म्हणतो आहे की शशी थरूर हा भाजपचा कसा सुपर काय स्पोक्समन, प्रवक्ता कसा आहे. अरे तुझ्याच Congress पक्षाचा चार वेळा निवडून आलेला तो खासदार आहे. शशी थरूर परदेशामध्ये जाऊन जे काही बोलायला लागले त्याच्यातला एक तरी भाग, एक तरी मुद्दा, एक तरी विषय, एक तरी शब्द भाजपशी संबंधित आहे का? आर एस एसशी संबंधित आहे का? देश, देशाची सुरक्षा, सुरक्षा व्यवस्था, सैनिक, आपलं सैन्यबळ, सैन्यबळाने, सैन्य दलाने केलेले हल्ले, आता पाकचं मोडलेलं सगळं कंबरडं, आतंकवादाचं मोडलेलं कंबरडं, सगळ्या जगानं ज्याची वाहवा केलेली आहे ते विषय शशी थरूर परदेशामध्ये जाऊन मांडत असताना Congress चाच प्रवक्ता हा घाणेरड्या तोंडानं जे बोलतो आहे उदित राज सारखा माणूस, याला नेमकं काय मानसिकता ही, काय विकृती ही नेमकी? तुमची भाजपशी तुमचं काय भांडणे राजकीयदृष्ट्या लढा, ते मी तुम्ही त्यांचे काय मताधिक्य कमी केलं, त्यांना अल्पमताचं सरकार स्थापन करावं लागलं, अजून जोर लावा, तुमचं सरकार स्थापन होईल. यापूर्वी जेव्हा अटल बिहारी वाजपेयीचं सरकार होतं, तुमचं सरकार आलं, आता मोदीचं सरकार आहे, सातत्यानं आपल्याकडे बदल होत आलेले आहेत. आणीबाणी लादणाऱ्या पक्षाचं तुम्ही त्याच्या वतीनं तुम्ही येऊन समोर बसता आणि बोलताना काय म्हणता की अघोषित आणीबाणी आहे. त्याच्यानंतरचे जे वक्तव्य आहेत त्या जय जयराम रमेश यांचे काय सांगतायत ते, अकरा वर्षापासून देशामध्ये अघोषित आणीबाणी आहे, हे हे सगळं प्रत्यक्ष समोर येऊन बोलतायत. जेव्हा की यांच्याच Congress पक्षाने आणीबाणी जेव्हा लादली तेव्हा सगळ्यांना उचलून नेलं होतं, तुरुंगात टाकलं होतं सात हजारच्या जवळपास पत्रकारांना, सगळ्या वर्तमानपत्रावरती बंदी होती, निषेध म्हणून वर्तमानपत्रांनी अग्रलेखाची जागा कोरी सोडायची म्हणली तरी त्यांच्यावरती कारवाई झालेली. अगदी वर्तमानपत्रांचा वीज पुरवठा खंडित केला की त्यांना बातम्या छापता, म्हणजे त्यांना वर्तमानपत्र छापता येऊ नयेत. या टोकाला जाऊन ज्यांनी आणीबाणीमध्ये अनन्वित असे अत्याचार केले, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गळा घोटला, लोकशाहीवरचा सगळ्यात मोठा काळा धब्बा, काळा डाग या स्वतंत्र भारताच्या इतिहासात लावणारे Congress चे प्रवक्ते समोरून असं म्हणतात की अकरा वर्षापासून अघोषित आणीबाणी आहे. दुसरं तर त्यांचं वक्तव्य अतिशय निंदनीय आणि विकृत मानसिकता म्हणून जे आम्ही देशद्रोही हा शब्द वापरले त्याचं कारण हे, जयराम रमेश हा राम हराम कसा आहे, ते वक्तव्य असं आहे की आपले खासदार काय आतंकवादी मोकाट फिरतायत आणि खासदार आपले पण संपूर्ण जगभर फिरतायत. कुठं मोकाट फिरतायत? तुम्हाला सापडले ते कुठे आहेत ते तुम्हाला माहिती आहे त्यांचा पत्ता. माझं तर खरं तर सुरक्षा सगळ्या आपल्याकडच्या ज्या सगळ्या तपास यंत्रणा आहेत त्यांना आव्हान आहे, तुम्ही ह्या जयराम रमेशला अटक करा, त्याला ताब्यात घ्या, ह्या बदमाश माणसाची उलट तपासणी करा आणि त्याला विचारा की तुला कुठे दिसले हे सगळे आतंकवादी मोकळे फिरत असताना. सव्वीस अकराचा हल्ला झाल्याच्या नंतर तुम्ही काय आणि कसे वागले सगळ्या देशाला माहीत असताना आपल्या देशाने आत्ताच्या पहलगामच्या या सगळ्या निरपराध लोकांच्या हत्येच्या नंतर ज्या तीव्रपणे प्रतिक्रिया दिली, प्रत्यक्ष कारवाई करून दाखवली, पाकिस्तानचं आतंकवादाचे केंद्र असलेले सगळे उद्ध्वस्त करून कंबरडं मोडून दाखवलं आणि ते असं म्हणतायत की आतंकवादी मोकाट फिरतायत. जो यासीन मलिक काश्मीरमधल्या हिंदूंच्या नरसंहाराला जबाबदार आहे त्या यासीन मलिकला तुमचे पंतप्रधान असलेले मनमोहन सिंग स्वतःच्या सरकारी निवासस्थानामध्ये त्याला काय बोलवून त्याच्याशी गुलुगुलू गोष्टी करतात आणि तुम्ही सांगता की आतंकवादी मोकाट सुटलेले आहेत म्हणून. आता प्रत्यक्षामध्ये ज्यांनी हिंदू नर हिंदूंचा नरसंहार केला काश्मीरमध्ये, त्यांना पूर्णपणे पलायन करायला लावलं, ते संपूर्ण भूमी ही हिंदू रहित करून दाखवली, त्या यासीन मलिक सारख्यांवरती केस सुद्धा दाखल झालेल्या नव्हत्या.
काश्मीर फाईल चित्रपटातून जे विदारक सत्य समोर आलं आणि नंतर आता ह्या मोदी सरकारच्या काळामध्ये ते खटले दाखल झाले. किती वर्ष झाले त्याला? एकोणीसशे नव्वदची गोष्ट आहे. आज म्हणजे काय म्हणता येईल त्याला, पस्तीस पस्तीस वर्ष जी जखम चिघळत राहिली, पस्तीस वर्ष, एकोणीसशे नव्वद ते दोन हजार पंचवीस आता. आणि निर्लज्ज सारखे हे घाणेरड्या तोंडाचे उदित राज आणि हा हराम असलेला जयराम काँग्रेसी वर्त प्रेस कॉन्फरन्समध्ये समोरून काय सांगतात की आमचे खासदार कसे जगभरामध्ये फिरत आहेत मोकाट आणि आतंकवादी सुद्धा कसे फिरत आहेत. हिंची जी घाणेरडी मानसिकता आहे ना, आमचा आक्षेप तिथे. तुम्ही निर्लज्ज सारखे की जेव्हा की वारंवार हे पुरावे सगळ्यांनी दिलेले सगळ्यांच्या समोर आहेत की ह्या Congress नी स्वतः अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा तर गळा घोटलाच, पण तीनशे छप्पन कलमाचा वापर करून जवळपास शंभर वेळा भाजपेतर सगळ्या ह्या पंतप्रधानांनी, सरकारांनी राज्य सरकार बरखास्त करून टाकलेली आहेत. आणि हे काय सांगतात? अघोषित आणीबाणी आहे, आतंकवादी मोकाट सुटलेले आहेत. बाटला हाऊस एन्काउंटरच्या आरोपींना फाशीची शिक्षा झाल्याच्या नंतर कोणाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं होतं? सगळ्या आतंकवाद्यांच्या बाबतीमध्ये आत्ताची गोष्ट आहे, पुन्हा दुसरा मुद्दा मी तुम्हाला सांगतो. Congress चं राज्य असताना बरोबरच नेमका नक्षलवाद कसा वाढतो? या Maharashtra तली गोष्ट आहे. नक्षलवाद हा सगळ्यात मोठा धोका आहे हे कोणी म्हणलेलं होतं? मनमोहन सिंग यांच्या काळामध्ये तुमच्या सरकारला कबूल करावं की हे सगळं आपलं जुनं पाप होतं म्हणून. आत्ताची गोष्ट आहे, बस्तर हा जिल्हा नक्षलवाद मुक्त झाल्याचं दोनच दिवसापूर्वी केंद्र सरकारने जाहीर केलं. हा सगळा नक्षलवाद पोचण्याचं वाढवण्याचं काम Congress च्याच राज्यात कसं झालं? छत्तीसगडमध्ये सरकार बदलल्याच्या नंतर तातडीनं गेल्या दीड वर्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ही सगळी सुरक्षा जवानांनी आपल्या जी कारवाई केलेली त्याच्यातून एक जिल्हा, अजून तर बाकीचं होतच आहे, पूर्णपणे नक्षलग्रस्त मुक्त करण्यात आला. एकशे अठ्याहत्तर जिल्हे बाधित झाले होते नक्षलवाद्यांनी. आता त्यांची संख्या पूर्णपणे घटून येत्या मार्चपर्यंत एक सुद्धा नक्षलवादी शिल्लक राहणार नाही. तीन हजार पेक्षा जास्त नक्षलवाद्यांनी शरणागती स्वीकारलेली आहे सैन्य दलांच्या पुढं, सुरक्षा दलांच्या समोर, सरकार पुढं. साडेपाचशे सहाशेच्या जवळपास नक्षलवाद्यांचा खात्मा झालेला आहे. आत्ताची गोष्ट सांगतो मी, ही ताजी बस्तरची तर बातमी आत्ताची, एक दिवसापूर्वीची, दोन दिवसापूर्वीची. आपल्याकडेही गडचिरोलीमध्ये ज्या गावांमध्ये पंच्याहत्तर वर्षात साधी एस टीची बस कधी गेलेली नव्हती, नक्षलवाद्यांच्या सगळ्या प्रभावामुळं आणि त्यांच्या कारवायामुळं देवेंद्र फडणवीस सारखा मुख्यमंत्री ज्यांनी स्वतःहून गडचिरोलीचं पालकमंत्रीपद स्वीकारलं, हे आव्हान स्वीकारलं आणि त्या बसमध्ये बसून त्या गावामध्ये प्रवास करून दाखवला. कुठल्या काँग्रेसी नेत्यांची हिंमत होती?
हे जे घाणेरड्या चेहऱ्याचे Udit Raj आणि Jairam Ramesh आहेत ना, यांना बसवा आणि त्या नक्षलग्रस्त भागामधल्या अबुजमाडमध्ये यांना झोपडी बांधून ठेवा. नाही तर ह्यांना जो आपण हल्ला केला होता ना मिसाईलचा, त्या मिसाईलवरती ह्यांना बांधायला पाहिजे होतं. ह्यांच्याच पक्षाचे, बाकीच्या विरोधी पक्षाचे खासदार परदेशामध्ये आपल्या शिष्टमंडळात जात आहेत आणि हे बदमाश सर्वसामान्य प-, पद्धतीने त्या पत्रकार परिषदेमध्ये सगळ्या सर्वसामान्य पत्रकारांसमोर असली घाणेरडी आणि देशद्रोही वक्तव्य करतायत. या आपले जे खासदार ह्याच्यामध्ये गेले त्याच्यावरची उसंतवाणी. शिष्टमंडळाचा दौरा परदेशी विरोध अंगाशी विरोधींच्या. केली होती टीका मोदी द्वेषापायी नडे आतताई तीच आता. जगात वाजला भारताचा डंका पाकड्यांची लंका पेटली ती. चौथ्या क्रमांकाची झाली अर्थसत्ता शस्त्रांची सज्जता बळकट. लोकशाही स्थिर राजकीय स्थिती विकासाची गती वाढलेली. खासदार सांगे जगाला संदेश माझा प्रिय देश संपन्न तो. कांत देशासाठी एक यारे सारे समृद्धीचे नारे देऊ चला, समृद्धीचे नारे देऊ चला. हे जे घाणेरडे विकृत मानसिकतेचे लोक आहेत ना, हे बाजूला ठेवा. मी तुम्हा सर्वसामान्य जनतेला हात जोडून विनंती करतो, देश हितासाठी आपण सगळे एकत्र आलं पाहिजे. आपला जो विकासाचा दर आहे, विकासाची गती आहे, सगळ्या जगाला त्याचा अचंबा आता वाटतो आहे. तिसऱ्या आणि चौथ्या नंबरची अर्थसत्ता आपण झालेलो आहोत आणि लवकरच तिसऱ्या नंबरवरती आपण पोहोचू. आणि त्याच वेळेस आपली जर कोणी कुरापत काढली तर त्याला ठामठोक आपण उत्तर कसं देऊ शकतो हे आपण दाखवून दिलेले आहे. आणि उलट त्यांनी केलेले सगळे हल्ले परतवून आपल्याकडे ही पण ताकद कशी हे पण सिद्ध केलेले आहे. म्हणजे एकाच वेळीस सैन्याच्या पातळीवरती आपलं शस्त्रसज्जता संपूर्ण जगाने मान्य करावी असं आपण त्याच्यामध्ये मानतेल महारत प्राप्त केलेली आहे. लोकशाही राबवून आपण प्रत्यक्ष सर्वसामान्य लोकांच्या मताला किंमत कशी देतो हे सिद्ध करून दाखवले. एकशे चाळीस कोटीचा देश आहे हा. छाटूर माटूर पाच पंचवीस कोटीचे देश असलेले सुद्धा मिरवतात, तिथं आपला एकशे चाळीस कोटीचा लो देश आहे आणि आपण तिथे लोकशाही राबवून दाखवलेली आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे या संपूर्ण भारतामध्ये ज्या विकासाची कामं गतीनं चाललेली आहेत त्याला सर्वसामान्य लोकांनी जो पाठिंबा दिलेला आहे, म्हणजे रस्त्यांवरती विशेषतः आपण तो म्हणजे आपल्याच पैशावर चाललंय ना हे सगळं, या सगळ्यातून ही जी त्रिसूत्री अवलंबलेली आहे त्याच्यातून देश पुढे जातो आहे. हे जे घाणेरडे मानसिकता असलेले जे लोक आहेत ना त्यांच्याकडे फक्त दुर्लक्ष करून चालणार नाही, इथून पुढे आता त्यांच्यावरती सामाजिक बहिष्कार टाकावा लागेल. इथेच थांबूयात. धन्यवाद.